देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. अशातच कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली. तेव्हापासनं ही जागा अधिक चर्चेत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. पण शाहू महाराज छत्रपतींविषयी अनेक रंजक गोष्टी तुम्हाला ठाऊक नसतील. मुंबईत जन्म, नागपूरच्या भोसले घराण्याचे दत्तक आणि नागपुरात शिक्षण घेतलेल्या छत्रपतींनी याज्ञसेनी राजेंशी विवाह केला. तुम्ही कधीही न ऐकलेली माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद आवाज सत्याचा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे अवघ्या हिंदवी स्वराज्याचे आणि मराठी माणसाचे आराध्य दैवत. काही दिवसांपूर्वी दिल्ली इथं पार पडलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या बैठकीत शाहू महाराज छत्रपती यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. पण कोण आहे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती? त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांशी आणि त्यांच्या घराण्याशी काय संबंध आहे तुम्हाला कदाचित माहीत नसेल. इतकंच नव्हे तर त्यांचा नागपूरशी अगदी जिव्हाळ्याचा संबंध आहे. शाहू महाराज छत्रपती यांचा जन्म सात जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मुंबईत झाला. कोल्हापूर संस्थानचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे पणतू आणि मेजर जनरल शहाजी छत्रपती महाराज यांचे ते पुत्र आहेत. त्यांचं पूर्ण नाव शाहू शहाजी छत्रपती असून ते नागपूरच्या भोसले घराण्याचे दत्तक पुत्र आहेत. ते छत्रपती घराण्याचे वंशज आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या करवीर संस्थानाच्या समाजकार्याचा आणि विचारांचा वारसा तत्परतेने जोपासणे आणि त्यांचा प्रसार करण्याचे काम ते करत आहेत. शाहू महाराज छत्रपती हे राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांचे पाईक आहेत. त्यांचं शिक्षण नागपूर आणि बंगळुरू येथील बिशप कॉटन हायस्कूलमध्ये पूर्ण झालं. अर्थशास्त्र, इतिहास व इंग्रजी साहित्य या विषयात त्यांनी पदवी घेतली. श्रीमंत शाहू महाराज यांना वाचनाची खूप आवड असल्यानं त्यांच्या वाड्यात भव्य पुस्तकांचं ग्रंथालय देखील आहे. शाहू महाराज यांचा विवाह नऊ मार्च एकोणीसशे सत्तर रोजी मंगसुळी अथनी येथील पवार परिवारातील याज्ञसेनी राजे यांच्याशी झाला. त्यांच्या परिवारात युवराज संभाजीराजे छत्रपती आणि युवराज मालोजीराजे छत्रपती असे दोन पुत्र आहेत. दोघेही राजकारणात सक्रिय असून युवराज संभाजीराजे छत्रपती हे राज्यसभेचे माजी खासदार आहेत, तर युवराज मालोजीराजे छत्रपती हे कोल्हापूर उत्तर विधानसभेचे माजी आमदार आहेत.
शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याच्या गादीचे वारसदार आहेत. स्वातंत्र्यानंतर संस्थान खालसा झाल्यापासून शाहू महाराज यांची करवीर अधिपती अशी ओळख आहे. शेवटचे छत्रपती शहाजी महाराज यांनी आताच्या शाहू महाराज छत्रपती यांना नागपूरकर भोसले यांच्याकडनं दत्तक घेतलं, त्यामुळं नागपूरशी त्यांचं घट्ट संबंध आहे. शाहू महाराजांना दत्तक घेतल्यानंतर कोल्हापुरात हे दत्तक प्रकरण खूपच गाजलं होतं. शाहू महाराजांना दत्तक म्हणून घ्यायला करवीरकरांचा विरोध झाला होता आणि त्यासाठी अनेक आंदोलनं देखील झाल्याचं जुने जाणकार सांगतात. मात्र ते दत्तक आल्यानंतर आणि शहाजी महाराजांच्या निधनानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला सध्याचे शाहू महाराज छत्रपती गादीवर विराजमान झाले. शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याचे गादीचे वारसदार आहेत. त्यांचा राजकारणाशी संबंध जर बघितलं तर शाहू महाराज छत्रपती हे सार्वजनिक जीवनात फारसं सक्रिय होत नव्हते. त्यांचं कारण म्हणजे दत्तक प्रकरणावरून झालेला वाद. मात्र एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना शाहू महाराजांसह अनेक राजघराण्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार आणि शाहू महाराज छत्रपती यांच्यात घनिष्ठ संबंध होतं. यामुळे एकोणीसशे नव्याण्णव साली शाहू महाराजांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढवावी असा आग्रह करण्यात आला होता. मात्र त्यावेळी शाहू महाराजांनी निवडणूक लढण्यास नकार दिला. त्यानंतर शाहू महाराज राजकारणापासून देखील अलिप्त राहिले. शाहू महाराज त्यानंतर कोणत्याही राजकीय व्यासपीठावर दिसले नाहीत. मात्र त्यांची सर्व राजकीय पक्षांशी, संघटनांशी चांगले संबंध आहेत. कोल्हापुरात कोणताही राजकीय नेता आला तर शाहू महाराजांची भेट घेतल्याशिवाय जात नाही. त्याशिवाय कोल्हापुरातील अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये शाहू महाराजांचे मार्गदर्शन राजकीय नेते घेतात. कोल्हापूरसाठी शाहू महाराजांचे योगदान सांगायचं झालं तर ते दत्तक प्रकरणानंतर शाहू महाराज छत्रपती सार्वजनिक जीवनात फार सहभागी होत नसत, मात्र जिल्ह्यातील कोणत्याही विकास कामांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे. यामुळे आता कोल्हापूरकरांच्या मनात त्यांनी एक वेगळं स्थान निर्माण केलं असून राजर्षी शाहू महाराज यांचे समतेचे विचार अनेक कार्यक्रमांत ते राज्यभरात पोहोचवतात. शाहू महाराजांनी शहरातील अनेक विकास कामांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलं असून शासकीय कार्यालय, मैदान, स्टेडियम उभं करण्यासाठी जागा खुली करून देण्यात त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. तर मंडळी, आवडली ना ही स्टोरी? पुन्हा भेटूया नवीन स्टोरीसह. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.